हाय फ्रेंड्स, सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारची खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजेची मांडणी कशी करायची मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या ठिकाणी आपल्याला पूजा करायची आहे ती जागा सर्व स्वच्छ करून घ्यायची आणि त्या ठिकाणी चौरंग मांडून चौरंगावर एक तर लाल कलरचा कपडा किंवा हिरव्या कलरचा कपडा पण टाकायचा आहे, म्हणजे त्यावर व्यवस्थित आपल्याला पूजा मांडता येईल. आणि या ठिकाणी मी पूजेसाठी लागणारं फळ, फुलं आणि तांदूळ आणि या ठिकाणी विड्याची पानं घेतलेली आहे. आणि या साईडला पूर्ण ओटीसाठी लागणारं साहित्य आणि तुपाचा दिवा, आपल्याला जो कळस करायचा आहे त्यामध्ये टाकण्यासाठी काही नाणे, सुपारी, वस्त्रमाळ. या साईडला कलशाला देखील मी पाचही साईडनी टीका लावलेला आहे हळदी कुंकाचा आणि या साईडला तेलाचा निरंजन. तर मी सर्वप्रथम अगोदर तुमच्याकडं जर देवीचा फोटो वगैरे असेल तर तुम्ही फोटो देखील ठेवू शकतात. माझ्याकडे या ठिकाणी देवीची मूर्ती आहे, तर मी सर्वप्रथम देवीची मूर्तीची स्थापना करून घेणार आहे. त्या ठिकाणी थोडे अक्षदा ठेवून या पद्धतीने तर आपण देवीला फुलांचा हार देखील घालून घ्यायचा आहे. कलशामध्ये अक्षदा, नाणं, हळदी कुंकू आणि एक सुपारी वाहून पूजा करायची आहे. या पद्धतीने कलशामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाचही बाजूंनी विड्याचे पानं मांडून कलश स्थापना करायची आहे या पद्धतीने. आणि नारळावर देखील आपण स्वास्तिक करून घ्यायचे आहे. आणि ज्या ठिकाणी आपण कलश स्थापना करणार आहोत त्या ठिकाणी आपण अक्षदा टाकून नंतरच आपण त्या ठिकाणी कलश स्थापना करून घ्यायचे आहे. हळदी कुंकवाचे या ठिकाणी काही बोटं देखील लावायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर कलश स्थापना करायची आहे या पद्धतीने. तर या ठिकाणी माझ्याकडे लक्ष्मी यंत्र आहे, ते देखील मी पूजेला मांडत असते. तर आता एक साईडने आपण पानाचा विडा ठेवून त्याच्यावर तर या ठिकाणी ओटीसाठी लागणारं पूर्ण साहित्य देखील घ्यायचं आहे. खारीक खोबरं, त्याचबरोबर बदाम आणि हळदी कुंकू, थोडंसं अक्षदा वाहून या पद्धतीने मांडायचं आहे. आणि महालक्ष्मी व्रताची कथा पुस्तकाला देखील हळदी कुंकू वाहून एक साईडने आपण ठेवून द्यायचं आहे आणि मध्यभागी अक्षदा ठेवून त्यावर एक सुपारी आपण गणपती बाप्पांची पण या ठिकाणी स्थापना करून घ्यायची आहे आणि त्याच्यावर देखील आपण हळदी कुंकू अक्षदा व्हायचे आहेत. घटाला आपण वस्त्रमाळा घालून घ्यायची आहे. आणि एक साईडला आपण फळ देखील ठेवून देणार आहोत. तुमच्याकडे कुठलेही फळ असेल तर तुम्ही ठेवू शकता. सहसा तर ह्या उपवासाला केळी ठेवली जाते. संध्याकाळच्या वेळेला धूप दीप लावून या उपवासात पूजा केली जाते. तर या ठिकाणी आपण पूजा मांडल्याच्या नंतर गुळाचा प्रसाद देखील या ठिकाणी ठेवायचा आहे आणि तुपाची निरंजनी देखील साईडला लावायची आहे. तुपाची निरंजनी देखील लावून घ्यायची आहे आणि लक्ष्मी मातेला हळदी कुंकू लावून आपण व्रतकथा वाचून घ्यायची आहे. पूजेची मांडणी करून पूजेची व्रतकथा वाचून घ्यावी आणि त्यानंतर गोडाचा नैवेद्य दाखवून आरती देखील करून घ्यावी. लक्ष्मीपूजन पूजेची विधी तुम्हाला कशी मांडायची ते मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर मनाभावातून लक्ष्मी मातेचा उपवास केल्याने खूपच प्रसन्न वाटतं आणि आपली जी इच्छा आहे ती देखील पूर्ण होते. तर या पद्धतीने श्री महालक्ष्मी देवीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.